नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
निलेश लंके यांचा 3 लाखाच्या फरकाने विजय होईल असा विश्वास आमदार रोहितदादा पवार यांनी केला व्यक्त. नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार निलेश ज्ञानदेव लंके साहेब यांच्या प्रचारार्थ पाथर्डी शहरामध्ये शनिवार दिनांक 11 मे 2024 रोजी दुपारी 1 वाजता वीर सावरकर मैदान, भाजी बाजार तळ, पाथर्डी, जिल्हा अहिल्यानगर या ठिकाणी आमदार रोहितदादा पवार व रोहित RR Patil यांची जाहीर सभा संपन्न झाली. या सभेसाठी पाथर्डी तालुक्यातील कष्टकरी, गोरगरीब, शेतमजूर तसेच ऊस कामगार, तरुण वर्ग तसेच माता भगिनी साहेबांचे विचार ऐकण्यासाठी हजारोंच्या संख्येने उपस्थित होते. या सभेदरम्यान तुतारीचा नाद सर्वत्र घुमत होता व लोकांचा लंके साहेब आगे बढो, हम तुम्हारे साथ है असा जयघोष चालू होता. प्रत्येकाच्या हृदयामध्ये लंके साहेबांनी आपले स्थान निर्माण केल्याचे यावरून दिसून येत होतं. अशा प्रकारे चैतन्याचं वातावरण निर्माण झालं होतं. गेले अनेक वर्ष लोकांचे अनेक प्रश्न व समस्या आहेत आणि या समस्यांचं निवारण करण्यासाठी मी या लोकसभेसाठी उभा आहे. तसेच सर्वसामान्य जनतेसाठी सदैव आपल्या पाठीशी उभा आहे व यापुढेही आपल्या सेवेसाठी उभा असेल, तेव्हा मला नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघातून संधी द्यावी आणि मी या ठिकाणी आपले आशीर्वाद घेण्यासाठी आलो आहे, असे वक्तव्य श्री लंके साहेबांनी व्यक्त केले. त्याचबरोबर या जाहीर सभेदरम्यान मंचावर उपस्थित ॲडव्होकेट प्रताप काका ढाकणे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, शरदचंद्र पवार प्रदेश सचिव, त्याचबरोबर उपस्थित विविध पदाधिकारी यांनी लंके साहेब विजयी होतील असा विश्वास व्यक्त केला.
ज्या भूमीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी देशातल्या सगळ्यात मोठ्या माणसाला सुद्धा एका मताचा संता महंतांनी घाम गाळून घडवलेला महाराष्ट्र आहे. या
पुरणार आहे हो आपल्याला. 5 वर्ष जर सामान्य लोकांच्या हिताचं जर कोणाला काम करायचं असेल तर आपल्यातलाच एक माणूस आपल्याला खासदार बनवावा लागेल आणि ती संधी आता या ठिकाणी आपल्या सर्वांना मिळालेली आहे. अहो, शिक्षकाचं बदल घडवायचं का पाथर्डीकर? आता जरा टेन्शन आलं, कर्जत जामखेड आणि आपलं कॉम्पिटिशन सुरू झालं. हे वातावरण आहे हो. तो रोड बघितल्यानंतर आपलं त्या ठिकाणी कळतं. अहो तुम्ही बघा, गेल्या 5-6 वर्षामध्ये त्या रोडवर कमीत कमी दुर्दैवाने 400 लोकांचा मृत्यू झालाय.
अहो, काही लोक कोणाची तरी मुलं असतील, पती असतील, वडील असतील, मग फक्त रोड नीट होत नाही, त्या कॉन्ट्रॅक्टरवर आपला वचक नाही, म्हणून जर सामान्य कुटुंबातले लोक तिथं दुर्दैवाने मृत्यू पडत असतील तर इथे असणारे खासदार कुठेतरी कमी पडलेत असंच आपल्याला त्या ठिकाणी बोलावं लागेल. 1000 पेक्षा जास्त लोकांचा दुर्दैवाने दिव्यांग त्यांना त्या ठिकाणी स्वीकारावं लागलं, त्यांना दिव्यांग तिथं आलं. त्यामुळे खऱ्या अर्थाने लोकांच्या हिताची जर कामं आपल्याला करायची असेल तर लोकांना काय पाहिजे हे कुठे ना कुठे. पुण्याला आता गेली असती 25,000, सरकारने गेले 30, आणि तिथं आम्ही ज्या संस्था आहे सेवाभावी संस्था, त्याच्यातून किती खेपा चालू आहे? 250 खेपा या कर्जत जामखेडमध्ये या सेवाभावी संस्थेच्या माध्यमातून चालू आहे. मग इथं जर कमी टँकर असतील तर इथं असणारे लोकप्रतिनिधी का नाही बोलत त्याच्याबद्दल? का पाणी देऊ शकत नाही? तुम्ही तर तुमच्या स्वतःच्या पैशाने कॅनल उतरणार होता असं मला कुणीतरी सांगितलं, आणि आता आम्हाला प्यायला सुद्धा पाणी नाही अशी या मतदारसंघाची परिस्थिती आहे. हा जर बदल घडून आणायचा असेल तर मग आपण सर्वांनी एकत्रित येऊन निर्णय घेतला पाहिजे.
लागलेली आहे. देशाच्या पंतप्रधानांची सभा ही आपल्या या साधा उमेदवाराला पाडण्यासाठी आज नगर जिल्ह्यासारख्या ठिकाणी झाली. आता उमेदवार जर आमचा खराच साधा असता तर देशाच्या पंतप्रधानांना नगर जिल्ह्यामध्ये यायची गरज भासली असती का? हा प्रश्न सुद्धा मला सुजय विखेंना विचारायचा आहे. आमच्याकडं डाळ वाटणाऱ्याला, साखर वाटणाऱ्याला नवीन रेशन दुकान आम्ही टाकून देत असतो. आता डाळ साखर वाटून खासदार होता येत नसता, मात्र रेशन दुकानदार नक्की होता येत असतं. हे या 4 जून नंतर आम्ही दाखवून देऊ. अशी भूमिका या भूमीतल्या सर्वसामान्य लोकांनी स्वीकारण्याची आवश्यकता आहे. मी अनेक ठिकाणी ऐकतोय, जिथं जाईल तिथं सर्वसामान्य माणसाला वेठीस धरण्याचं काम या शासनाने. देशातल्या प्रत्येक कोपऱ्यामध्ये जर आपण गेला तर आपल्याला एकही नाव आजच ऐकायला मिळेल, ते म्हणजे पवार साहेबांचं. त्याला कारणही असं आहे, दुष्काळी भागामध्ये ज्या वेळेस कर्जाचं डोंगर शेतकऱ्याच्या डोक्यावरच वाढत होतं, माता भगिनींच्या डोक्याला आणि कमरेला हंडी घेऊन घेऊन घट्टे पडले होते, अशा काळामध्ये
वापरला गेला आहे. तरी सुद्धा काही केलं तरी मला असं वाटतं कमीत कमी 30 ते 35 खासदार हे महाविकास आघाडीचे या 2024च्या लोकसभेमध्ये निवडून आलेले आपल्या सगळ्यांना बघायला मिळेल.
अजित पवारांनी निलेश लंके यांच्या मतदारसंघात येऊन त्यांनी भाषण केलं, त्याच्याकडे कसं बघता?
आश्चर्यजनक भाषण आहे. खरं तर कुठेतरी देवेंद्र फडणवीस साहेबांची सवय अजितदादांना लागली असं मला वाटतं. देवेंद्र फडणवीस साहेबांमध्ये एक वेगळ्या प्रकारचा अहंकार आहे, एक मीपणा आहे आणि दादांचं यंदाचं भाषण आपण बघितलं तर तसंच कुठेतरी आहे. कुठल्याही व्यक्तीला निवडून आणायचं असेल तर एक मोठा नेता जो विचाराने पक्का आहे, 60 वर्ष जो विचार पवार साहेबांनी जपला त्याच्यामध्ये कुठेही त्यांनी गद्दारी केली नाही, बदलले नाही. त्यामुळे पवार साहेबांकडे बघून आणि तसंच सामान्य जनता ठरवते कोणाला खासदार आणि आमदार बनवायचं. कुठेही दुसरा असा मीच बघतो असं म्हणून कधीही आज होत नसतं. तो जो आवाज दादांचा पूर्वी असायचा तो साहेबांच्या पाठिंब्याने आणि लोकांच्या विश्वासाने कुठेतरी मोठा असायचा. आजचा आवाज कुठेतरी मोकळा आवाज असा वाटला आणि उलट दादांनी पारनेरमध्ये सभा घेतल्या. सामान्य जनतेने हे इलेक्शन आता हातात घेतलेलं आहे. तुतारी वाजवणारा माणूस हे जे चिन्ह आहे ते फार लहान मुलापासून थोर व्यक्तींपर्यंत पोहोचलेलं आहे आणि निलेश भाऊ लंके हे 100% खासदार होणार असं जनतेचं मत आहे आणि आमच्या सगळ्यांचं मत आहे. त्यामुळे लोकांचा उत्साह बघितल्यानंतर एका गोष्टीची जाण होते की हे इलेक्शन लोकांनी ताब्यात घेतल्यामुळे कितीही पैशाचा हा विषय राहणार नाही, ते वरपर्यंत तिथं जाणार आणि जात नसेल तर आम्ही घेऊन जाणार. पण अशा पद्धतीने सामान्य शेतकऱ्याच्या बँकेचा वापर हा व्यक्तिगत हितासाठी काही नेते करत असतील तर आम्ही ते सहन करून घेणार नाही.
देवेंद्र फडणवीस म्हणले की मोदींनी कुठलीही पवारांना ऑफर दिलेली नाही.
तर मोदी साहेब खोटं बोलायला लागले असं देवेंद्र फडणवीस साहेबांचं मत असावं. भाषणामध्ये मोदी साहेब स्वतः तिथं ऑफर देत आहेत आणि दुसऱ्या बाजूला फडणवीस साहेब म्हणतात नाही, असं काहीच घडलं नाही. म्हणजे ज्या पद्धतीने धनगर समाजाला पहिल्या कॅबिनेटमध्ये ते आरक्षण देणार होते, तर मग तिथं फडणवीस साहेबांनी शब्द दिला आणि तो त्यांना पूर्ण करता आला नाही, कारण का ते स्वतः फक्त भाषण करतात, बोल बच्चन ते स्वतः आहेत. त्यामुळे मोदी साहेब बोलून सुद्धा ते जर म्हणत असतील की मोदी साहेब बोलले नाहीत, त्याच्यावरनं कदाचित फडणवीस साहेबांचा विश्वास हा मोदी साहेबांवर पण राहिलेला नाही.
पाथर्डी तालुका प्रतिनिधी आबासाहेब निचळ.